नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
या बुरुडगाव रोडच्या उपनगरामध्ये नवीनच संकल्पना प्रथमतः आपल्या शहरामध्ये ती आणली. एक ऐतिहासिक वास्तूंचा एक वेगळ्या प्रकारचा एक शिल्प या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्याचा आज लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या कार्यक्रमाकरता मंचावर उपस्थित असणारे या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सन्मान्य या ITI कॉलेजचे प्राचार्य जागीरदार सर, ज्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम संपन्न होतोय, असे आपल्या जिल्ह्याचे जे एक इतिहासावरती एक दांडगा अभ्यास असणारे इतिहासकार सन्मान्य भूषण देशमुख सर, ज्यांच्या संकल्पनेतनं आज हा हे संपूर्ण शिल्प या ठिकाणी उभा राहिलंय, असे आपल्या शहराचे लोकप्रिय उपमहापौर सन्मान्य गणेशजी भोसले साहेब, मंचावर उपस्थित असणारे नगरसेवक व मर्चंट बँकेचे संचालक माजी चेअरमन सन्मान्य संजूमामा चोपडा, ते आपल्या प्रभागाचे लाडके नगरसेवक सन्मान्य प्रकाशरावजी भागानगर साहेब, मंचावर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणारे आपल्या जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाच्या संस्थेचे विश्वस्त सन्मान्य मुकेशदादाजी मुळे, त्याचप्रमाणे कबड्डी या संघटनेमध्ये कार्यरत असणारे आमचे मित्र आबाजी गंदे, विनायकजी भुतकर, त्याचप्रमाणे मंचावरचे सर्वच अतिथीगण, सर्व उपस्थित असणारे सर्वच नागरिक, सर्व आमचे पत्रकार बांधव, उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, बऱ्याच वेळापासून आपला कार्यक्रम सुरू आहे. बागानगर साहेबांपासून सुरुवात झाली आणि सगळंच विश्लेषण बागानगर साहेबांनी आपल्याला दिलेलं आहे. त्यामुळे बघाशी भोसले साहेबांनी ज्या वेळेला सांगितलं की आता मी फार वेळ घेणार नाही, आता बागानगर साहेबांनी सांगितलं, सगळंच विश्लेषण केलेलं आहे. भोसले साहेब तुम्ही भाषण करत होते, मी चोपडा साहेबांना विचारलं काय काय सांगितलं, ते म्हणले सगळं सांगितलं, काय ठेवलेलं नाही, तुम्हाला सुद्धा काही फार काही बोलायला स्कोप नाही. पण खरं तर प्रत्येक कार्यक्रमाच्या निमित्तानं मुकेश दादा एक संधी असते की आम्ही सगळे मंडळी कुठल्याही वेळेची पर्वा न करता सातत्याने तुमच्यासारखी मंडळी ज्यावेळेला आम्हाला मतारूपी जबाबदारी देतात की आम्ही तुम्हाला कशाकरता निवडलंय, तर ह्या कामांकरता निवडलेलं आहे. आणि मग कुठल्याही प्रकारचा टाइम असेल, वेळ असेल, जेवण आहे का नाही, कुठल्याही प्रकारचं पुढं मागं न पाहता आम्ही सातत्याने ह्या सर्व समाज प्रक्रियेमध्ये झोकून देऊन आम्ही सातत्याने काम करत असतो. आणि म्हणून हे आज नाही, मला वाटतं चोपडा साहेब असतील, भोसले साहेब असतील, हे मला सगळे सिनियर मंडळी आहेत, पण हे आजही तितक्याच दमानं हे माझ्यासारख्या बरोबर सातत्याने फिरत असतात, काम करत असतात. म्हणजे जसं आज आमच्या वयातले असेल, माझ्यापेक्षा कमी वयातली मुलं ज्यावेळेस काम करतात, फिरतात, तर तितक्याच दमाने हे सगळे मंडळी सातत्याने काम करत असतात. म्हणून या सगळ्या प्रक्रियेमध्ये काम करत असताना खरं तर आज आपल्याकडं एक शिल्पाचं अनावरण आहे. एक नगरच्या भूमीतल्या, नगर जिल्ह्यातल्या भूमीतल्या एक ऐतिहासिक ज्या वास्तू आहेत, त्या पुरातन वास्तू आहेत की त्याला एक वेगळा इतिहास आहे. त्या कशा निर्माण झाल्या, कशा करता निर्माण झाल्या, याचाही वेगळा एक इतिहास आहे. आणि म्हणून तो इतिहास कुठेतरी आपल्या नवीन पिढीपर्यंत आला पाहिजे. नवीन पिढीला त्याचं महत्व कळालं पाहिजे, त्याच्यातनं एक वेगळा संदेश मिळाला पाहिजे. ही शिल्प काय आहेत, कारण की आज कुठलाही व्यक्ती ज्यावेळेला समाजामध्ये काम करत असतो तर त्याला एक वैचारिक पार्श्वभूमी देखील असली पाहिजे. कारण आज समाजामध्ये बरीच मंडळी राजकारणामध्ये करिअर म्हणून पाहत असतात, पण तसं एक करिअर नाही आहे. ते काय आपलं स्वतःचं करिअर घडवण्याकरता राजकारण नसतं करायचं किंवा राजकीय प्रक्रियेत नसतं यायचं, तर हे आपल्याला काम करण्याकरता यावं लागतं. करिअर कोणाचं घडवायचं, तर आपण एकदा प्रक्रियेमध्ये आलो तर या प्रक्रियेमधनं शहराचं करिअर घडवायचं असतं, त्या वॉर्डाचं करिअर घडवायचं असतं, त्या जिल्ह्याचं करिअर घडवायचं असतं. पण तरुण पिढी आमची काय आता करिअर घडवायचं, कशात घडवायचं, आम्हाला राजकारण नाही. अरे ते काय करिअरचं क्षेत्र थोडी आहे. मग करिअर करायचं असेल तर तुम्ही व्यवसाय केला पाहिजे, नोकरी केली पाहिजे, काहीतरी एक छोटा मोठा काही ना काही सुरुवात केली पाहिजे, पण हे करिअर नाही. त्यामुळे याला एक वैचारिक पातळी देखील असणं फार गरजेचं असतं. आज माणसं आम्ही पाहतो दिल्लीपासून, मुंबईच्या धर्तीपासून तर आपल्या गल्लीपर्यंत, म्हणजे प्रसार माध्यम एवढं झालं देशमुख साहेब, म्हणजे सोशल मीडियासारखं एक प्लॅटफॉर्म एवढं सोपं झालेलं आहे की त्याला कुठलाही पत्रकार नसला तरी तुम्हाला त्याला आता कोणाची गरज राहिली नाही. तो मोबाईल घेतो, लाईव्ह येतो आणि तो काहीतरी बोलत राहतो, कोणाबद्दलही बोलत राहतो. म्हणजे आपण ते गल्ली दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत ते पाहायला मिळतं.
कारण भागानगरे साहेबांनी सगळाच आढावा सांगितलाय तुम्हाला. तेच तेच सांगितलं तुम्ही म्हणता आता यांनी बी तीच कॅसेट लावली का? तर आज व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय भूषणजी देशमुख साहेब, या आपल्या ITIचे प्रिन्सिपल जहागीरदार साहेब, नगर शहराचे व आपले सर्वांचे लाडके आमदार संग्राम भैया, संग्राम भायाचं पहिलं नाव घेतलं नाही, कारण हे आदरणीय लोक आहेत आणि त्यांना ते सुद्धा त्यांना माहिती आहे की त्यांनी काय घेतलं नाही. वयाने मोठे आहेत, आदरणीय आहेत. तसेच आमचे सहकारी मुकेश दादा मुळे, भागानगरे साहेब, चोपडाजी आणि आलेले सर्वच माझे वडीलधारी थोर मंडळी, माझे सहकारी भूषणजींनी इतकं सुंदर आम्हाला सांगितलं, म्हणजे आपल्याला सगळ्यांना कळालं आपलं नगर किती समृद्ध होतं आणि कसं होतं. म्हणजे भारतात नाही तर जगात समृद्ध असं शहर आपलं होतं. आणि हेच सगळं त्यांच्या पाठीमागच्या काळामध्ये ज्या ज्यावेळेस आमच्या गाठी भेटी झाल्या, बोलणं झालं आणि त्याच्यातून ही संकल्पना साकारण्यात आलेली आहे. आणि खरं म्हणजे हे घडण्याचंच जे आहे ते देशमुख साहेब आहेत. आणि या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या त्यावेळेस आमदार साहेबांना सांगितलं, असं अशी गोष्ट आपल्याला करायची. ते म्हणले, अरे वा, एकदम छान आहे, तुम्ही करा, पैशाची काहीच अडचण येणार नाही.